येऊ दे, कोणाचा बाप येऊ दे, मॅटर दबून देत नाही मी, कोणी पण येऊ दे. गरीब मराठ्यांच्या काळजावरती वार केला त्या सगळ्यात जास्त, म्हणजे जे देवेंद्र फडणवीसने नाही केलं ते यांनी केलं. यांना तिरस्कार आहे मराठ्यांचा, या सरकारला मराठ्यांचा तिरस्कार आहे. फक्त मराठ्यांच्याच हाताने मराठ्यांवरती त्यांना वार करायची होती. जर सुरेश धस भेटला असेल तर 100% गोरगरीब मराठ्यांच्या काळजावरती वार केला त्या.
म्हणजे कुठेतरी तुम्हाला असं वाटतंय का की सुरेश धसांनी आता विश्वासघात केलाय भेट घेऊन?
अरे विश्वासघाताला दुसरा काही शब्द आहे का? मी आणतो जरा. विश्वासघात माणसाला गोड बोलून नेऊन कधीच फसू नये. समोर सांगावं मी तो तोंडात हाणणार आहे. मग गोड बोलून नेऊन फसवणं म्हणजे खूप मोठा दगा झाला. आम्हाला वाटलंच नव्हतं सुरेश धस अण्णा तो इतक्या लवकर गुडघे टेकीन. ते अण्णा सगळे असलेच आहे का काय नु?
त्यांनी सुद्धा स्पष्टीकरण दिले की मी भेट घेतलेली आहे, पण ही जी भेट पारिवारिक होती.
काय मोठाडपणा सांगायला बाबा.
स्वतः सुरेश धसांनी स्पष्टीकरण दिले.
पारिवारिकला चुलते पुतणे काय कधी? हा, पारिवारिक भेट चुलते पुतणे आहेत. पारिवारिक भेट माणसं मारून टाकलेत कचाकची धन. आणि मग ते तिथले झणकेबाज भाषण होतं ते तमाशातल्या लावण्या, ते गाणी, ते ढुंगण हालून बोलणं, ते कुठे गेलं मग? ते काय कोण झाला होता आमच्या लोकांचा आयकॉन का फॅन का काय पंखा का काय? आमच्या गोरगरीब भोळ्या समाजानं तर विश्वास ठेवला होता, डोक्यावर घेऊन नाचत होती. कापले का मान दुपाराच? याला पूर्वी खेड्यात म्हणायचं गुळाची सुरी, गोड बोलून नारळ कापून नेणे. हे तर कुणीच केलं नसेल आमच्या उभ्या मराठ्यांच्या 5000 वर्षाच्या इतिहासाच्या खानदानीत. त्या खून करणाऱ्यापेक्षा तर हा मोठा झाला मग. हे जर सत्य असेल तर, हे जर खोटं असेल तर मला शब्द सगळे मागे घ्यावा लागणार आहेत. आणि हे जर खरं असेल तर एवढा विश्वासघातकी या मराठ्यांनी माणूस नाही बघितला. पण मी आहे ना, या राजकारणा फातकारणावर आम्ही कुठे विश्वास ठेवतो? पठ्ठ्या आहे ना, कोणाची बी अवलाद येऊ दे, कोणाचा बाप येऊ दे, मॅटर दबून देत नाही मी, कोणी पण येऊ दे, कसले हरामखोर अवलाद उभे राहू दे. राजकारणासाठी मराठ्यांचा वापर करून मराठी संपवताय काय? सुट्टी नाही.